एवढंच काल मला मी त्यांना सांगतेच का म्हणाले काही बोलत जायला लागले आपल्या ऑफिस पकडे आहे का कोणी एखादा संबंधित क्लार्क वगैरे आता या एकदम त्यांचे घेत पहिले त्यांचे येवला तालुक्यातले सर्व शिक्षक बांधव त्यांनी आज माझ्याकडे निवेदन दिलेलं आहे ते निवेदन मी स्वीकारलेलं आहे आता आचारसंट्रचा ब्रेड चालू असल्यामुळे मी त्यांना सांगितलं येणाऱ्या दहा जिल्हा अधिवेशन त्या अधिवेशनमध्ये आपल्या प्रामुख्याने हा प्रश्न मांडत आणि आपल्याला न्याय देण्याचा प्रयत्न शंभर टक्के त्यांना तसं जर बघितलं तर आमचे शिक्षक बांधव रात्र सतत सर्वेमध्येच असतात शाळेत कमी वेळ बाहेर जास्त वेळ द्यायला लागतं काही संरक्षण काही निरीक्षण करायचं असं संरक्षण करायचं असेल ते सगळे कामं शिक्षकांना दिले जातात येणाऱ्या काळामध्ये शासन शाष्ण दरबारी आणि शासनाच्या निदर्शनात मी असामान जाणार आहे आमची नेमणूक ज्याच्यासाठी झाली ते काम तोड द्या विद्यार्थी घडवायचं काम आमच्याकडे त्यामुळे ते, ते काम जर व्यवस्थित झालं तर नक्कीच महाराष्ट्राच्या जनतांना आणि पालकांना बी यामध्ये समाधान लागणार आहे म्हणून येणाऱ्या काळामध्ये प्रामुख्याची ही माझी मागणी शैक्षणिक कामं बंद झाले पाहिजे त्याच्यासाठी मी याचा काळ साक्षरता अभियान परीक्षेवरती शिक्षक माध्यमिक उच्च माध्यमिक प्राथमिक शिक्षकांनी बहिष्कार टाकलेला आहे अनेक अशैक्षणिक कामं हे शासन शिक्षकांवरती थोपवत आहे नवभारत साक्षरता अभियान जर शासनाला घ्यायचंच होतं तर प्रत्येक ठिकाणी स्थानिक स्वराज्य शासन संस्था आहे ग्रामपंचायत आहे पंचायत समिती आहे जिल्हा परिषद आहे नगरपालिका आहे त्या ठिकाणी शासनाने त्या गावातील सुशिक्षित तरुण जो वर्ग आहे बेकर आहे त्यांना मानधन देऊन त्या गावातील आ, जे निरक्षर लोक आहेत त्यांना साक्षर करण्याचं काम केलं पाहिजे म्हणजे पर्यायाने त्या लोकांनासुद्धा रोजगार मिळेल आणि हे अशैक्षणिक कामं शिक्षक वर्गावरती थोकवू नये जेणेकरून आम्हाला अध्ययन अध्यापन प्रक्रिया सुरळीत पाड पाडता येईल आणि भविष्यातला भारताचा चांगला नागरिक घडवता येईल शिक्षकांवरती अनेक अशैक्षणिक कामं थोपवली जातात तेही परीक्षेच्याच काळामध्ये मार्च एप्रिल हा दहावी बारावीच्या बोर्डचा परीक्षेचा कालावधी आहे शिक्षकांकडे उत्तर तपासणी उत्तरपत्रिका तपासणीचे कामं आहे पर्यवेक्षणाची कामं आहे अनेक कामं आहे अने आणि अशा वेळे शासन हे वेगवेगळे प्रशिक्षण हे नवभारत साक्षरता अभियान त्याचप्रमाणे अनेक अशैक्षणिक कामं नेमतं आहे त्याचप्रमाणे निवडणूक आयोग का सुद्धा निवडणुकीची जबाबदारी देते आज दुर्दैव आपल्या देशाचं आहे घटनेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितले आहे भारताची जशी आर्थिक परिस्थिती सुधारे तसं निवडणूक आयोगाने स्वतःची शासन यंत्रणा निर्माण केली पाहिजे आजपर्यंत या पंच्याहत्तर वर्षाच्या इतिहासात निवडणूक आयोगाने स्वतंत्र शासन यंत्रणा नेमली नाही आणि त्याचं काम हे शिक्षकांवरती ज ढकललं जातं यापुढे निवडणूक आयोगाने पुढच्या पाच वर्षामध्ये स्वतःची शासन यंत्रणाही निर्माण करावी असं आव्हान या ठिकाणी करतो आणि या नाव भारत साक्षरता अभियानावरती समस्त यावलं तालुक्यातील प्राथमिक माध्यमिक उच्च माध्यमिक शिक्षक हे बहिष्कार टाकत आहे धन्यवाद